राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत देशी गायीला राज्यमाता गोमातेचा विशेष दर्जा घोषित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
राज्य मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत शासनानं देशी गाईला राज्यमाता गोमाता घोषित करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. भारतीय संस्कृतीतील गायीचं अनन्यसाधारण महत्त्व पाहता गायीला हा विशेष दर्जा देण्यात आला आहे. देशी गाईच्या दुधाचं मानवी आहारात पौष्टिकदृष्ट्या अधिक मूल्य आहे. देशी गायींच्या दुधात मानवी शरीर पोषणासाठी महत्त्वाचे अन्न घटक उपलब्ध असल्यानं ते पूर्ण अन्न आहे. देशी गायींच्या दुधाचं मानवी आहारातील स्थान, आयुर्वेदिक चिकित्सा पद्धतीत पंचगव्याचा वापर तसंच सेंद्रिय शेती पद्धतीत देशी गायींच्या शेण आणि मूत्राचं महत्त्व हे मोठ्या प्रमाणात आहे. राज्यातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या देशी जातींच्या गायी आढळतात. मराठवाडा विभागात देवणी, लाल कंधारी, पश्चिम महाराष्ट्रात खिल्लार, उत्तर महाराष्ट्रात डांगी तर विदर्भात गवळाऊ अशा जाती आहेत. वैदिक काळापासून गायीचं धार्मिक, वैज्ञानिक आणि आर्थिक महत्त्व मोठं असून गायीला कामधेनू म्हणून संबोधलं जातं. परंतु मागील काही काळापासून देशी गायींच्या संख्येत होणारी घट ही चिंताजनक बाब ठरत आहे. यामुळं देशी गायींचं संगोपन आणि संवर्धन करणं गरजेचं असल्यानं देशी गायींचं पालनपोषण करण्यास प्रोत्साहन मिळावं यासाठी शासनानं देशी गायीला यापुढं राज्यमाता गोमाता घोषित करण्यास मान्यता दिल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.